नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव नगरपंचायतीचा खेळ खंडोबा, चिंतामणी नगरमधील नागरिक विविध समस्यांनी हैराण, पदाधिकाऱ्यांसह मुख्याधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष. कोरेगाव शहरातील प्रभाग क्रमांक 12 मध्ये असलेल्या चिंतामणी उपनगरामध्ये नागरिकांनी विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. नगरपंचायतीने या विभागातील नागरिक शहरवासी आहेत या भूमिकेतून नागरी सुविधा दिल्या आहेत, मात्र त्या सुविधा वापरता देखील येत नाहीत. सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी मंगळवारी सायंकाळी नगरपंचायतीच्या कारभाराचा पर्दाफाश करत मुख्याधिकाऱ्यांना घरचा आहेर दिला आहे. कोरेगाव सातारा रोड वाठा स्टेशन रस्त्यावर चिंतामणी नगर हे उपनगर आहे. या उपनगराकडे स्थानिक पदाधिकारी आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी कधीच लक्ष देत नाही. पथदिवे लागत नाही. पथदिव्यांसाठी स्वतंत्र वीज वाहिनी नाही. एका खांबाला फ्यूज बॉक्स बसवला आहे. दररोज संध्याकाळी फ्यूज बसवायचा अशी नागरिकांना कसरत करावी लागत आहे. पावसाळ्यात या फ्यूज बॉक्सला करंट बसतो, त्यामुळे दोन दोन दिवस पथदिवे बंद असतात, असा आरोप नागरिकांनी केला आहे. चिंतामणी नगरला जाण्यासाठी मुख्य रस्त्यापासून नवीन पूल बांधण्यात आला आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले असून या पुलाची रचना व्यवस्थित नाही. त्यामुळे नागरिकांना शेजारी असलेले सार्वजनिक शौचालय वापरता येत नाही. या शौचालयाची अवस्था बिकट असून केवळ नावाला डागडुजी केली जात आहे. नागरिकांना बसवण्यासाठी आता नगरपंचायतीने जावई शोध लावला असून एका ठिकाणी वेस्टर्न कमोड बसवले आहे, ज्या कमोडला फ्लश बॉक्स देखील बसवण्यात आला नाही. केवळ नावाला बसवायचे म्हणून ते बसवले असून त्याचे दार देखील व्यवस्थित लागत नाही. अत्यंत चांगल्या पद्धतीने सिव्हिल इंजिनियर यांच्या मार्गदर्शनाखाली हे काम कॉन्ट्रॅक्टरने केले असून नागरिकांनी आता उघड्यावर प्रातविधी करायचा काय, असा सवाल दिनेश सनस यांनी केला आहे. मुख्याधिकारी हे चिंतामणी नगरमध्ये आज अखेर ते कधीही आलेले नाहीत. केवळ स्वच्छता अभियानाची टीम आल्यानंतर त्यांना शहर दाखवण्यासाठी ते आले असतील तर देवालाच माहीत. आता आम्हाला कोणीच वालीच राहिलेले नाही, अशी टीका नागरिकांनी केली. रस्ते, पाणी आणि गटर या मूलभूत सुविधा तर आम्हाला व्यवस्थित मिळत नाहीत. आम्ही नगरपंचायतीचा कर भरतो, आम्ही शहरवासीय म्हणून जीवन जगतो, पण नगरपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही, हे फार मोठे दुर्दैव आहे, असा आरोप या नागरिकांनी केला. सामाजिक कार्यकर्ते दिनेश सनस यांनी मंगळवारी सायंकाळी प्रभाग क्रमांक 12 मधील सर्व गैरप्रकार बाहेर काढले आहेत. त्यांनी शहरवासियांच्या भावना सोशल मीडियाद्वारे व्यक्त केल्या असून नगरपंचायतीला आता तरी चिंतामणी नगरमधील नागरी सुविधांबाबत उपरती होईल का, असा सवाल दिनेश सनस यांनी केला आहे.
सांगायला पाहिजे, कळायला पाहिजे ना काय चाललंय.
ए, ह्याला सांगा. बाबा.
संडास बसवलं इथं, पण हे दार लागणार कसं आत बसल्यानंतर? म्हणजे हे उघडच कायम राहणार आहे का? हा इंजिनियर कोण आहे? ही जर दार लागत नसेल तर इथं बसायचं कसं? उघड्यावर बसायचं का? आणि पाणी नाही याच्यात. या बघा.
आणि असं दार उघडं राहिलं, आत साप जाऊन बसते.
हा, दार उघडं राहिलं तर साप जाऊन बसते आत.
हो सर, 6 महिने लाईट गेली सांगा.
6 महिने हे लाईट गेली, ह्याच्यावर कोण बघन झालंय? महिला येतात, लाईट नाही, साप येतात, विचू येतात, पाणी नाही, पाणीच टाकीत नाही. आणायचं कसं? तिथं पायरी कशी उतरायची? हा संडासमध्ये जायचं, पायरी कशी उतरायची?
खाली उभं राहा, खाली तिथं जायचं कसं?
आत कसं? अशी करा, सीडी बसवून द्या, आम्ही सीडीने उतारतो, असं काहीतरी करतो. पायऱ्या नसल्या होत तर सीडी बसवा, सीडी बसवा, सीडीने उतारतो आणि खाली जातो. ह्याला पायऱ्याच नाही तर जायचं कसं? पाणी नाही, हा टँकरनं पाणी ओतावं लागतंय काय काय वेळेस. काय संडासचा दरवाजा लागतोय का काय होतंय? हा? कोण आहे तो बांधणारा? झाकण बी लावलं नाही, पोरं येतात जातात, त्याच्यात लाईट नसती, बारकं बिरकं पोरगं पडलं तर ती जाग्यावर ही होईल ना. ह्याला रस्ता ही या पाणी साठून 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 ही खड्डे पडले याला. हा? असं आहे ना, किती लाभ चालू आहे भांड.
कोण आहे?
दारच बसा ना इथं. कोण बसवलं असं? कुठलं होतं इंजिनियर?
एखादा सोट्या बसावा आणि पुढं
असं दरवाजा बसवतो तू.
सोट्या बसवा.
कोणी पाणी मारायला नाही तिथं.
हा
आई नुसतं हात लावलं तरी पडणार उद्या हे.
एक आम्ही लय बोललो.
2 दिवस झालं काम करून गेलं, पाणी नाही मारलं याला.
हा
नुसतं हात लावलं तर पडणार उद्या हे.
नुसतंच बांधून जायचं बाई.
आणि दरवाजा नाही तिला लागत अजिबात. कोण इंजिनियर होतं हे काम करणारा? लाईट नाही, दरवाजे लागत नाही, आत लाईट नाही, काय नाही.
तुटके दरवाजे.
तिथं पोरं पडतात लहान लहान माणसं, ही असं माणसं पडतात, ही लाईट नाही, काय नाही. ही कसं लावणार दार?
रात्रीची येते ते ठेवते ते लाईट नको बाई.
लाईट नाही अजिबात, काय नाही, दार तुटल्यात, कसं लावणार हे?
नगरमध्ये लाईट लावायची पद्धत बघा.
पण सगळेच तसा विचार करतात, मग काय करायचं?
हे बेग नाही पाक असं अशी ह्याची परिस्थिती झाली आहे की लागतंय लागत नाही, खाली पडतंय. जर पाऊस पडला तर इथं करंट लागतो माणसांना. लाईट कोण लावत नाही पावसाच्या वेळेस. यासाठी यांनी काय करायला पाहिजे, ही जी स्ट्रीट लाईटची लाईन आहे ती कोरेगावच्या लाईटला जोडली तर हा विषय संपून जाईल ना. साधं काम यांच्या लक्षात येत नाही, माहिती आहे का?
आम्ही चिंतामणीमधले रहिवासी आहोत. आमची इथं रस्त्याची गैरसोय आहे, नाल्याची गैरसोय आहे. मच्छर भरपूर येतात, बारकी पोरं असतात, त्यांना मच्छर चावून आजारी पडले काय काय पोरं, तरी इथं रस्ता होत नाही.
काय संप नाही अजून, सगळं रोगराई पसरले, सगळी घाणीचं साम्राज्य झाल्यामुळं.
8 ते 10 महिने झाले रस्ता खुंदून.
10 महिने होऊन गेलं रस्ता खोदलेला, अजून ते
ते रस्त्याचं काय कोण काय ह्याच्यावर
बनवतात म्हणतात आणि कोणी येत नाही.
वयस्कर माणसं इथं ये जा करतात सायकलवरनं वगैरे, पडाय झाडायची भीती असती, पडलेत खूपदा.
हां,
मग कधी जाग होणार आहे नगरपंचायत? सगळे गावातले रस्ते वगैरे सगळे टकाटक झालेत, मग आमच्याकडेच का दुर्लक्ष केलंय बरं?
गावात रस्ते एक नंबर होतात आणि इथंच काय?
टॉयलेटची सोय नाही,
हा, टॉयलेटची पण तिथं नीट सोय नाही माणसांची.
पाण्याची सोय नाही, गटार साफ करायला येत नाही,
आणि जर एक पाऊस झाला तर सगळे नाला पॅक होणार आहेत आता.
गटार साफ करायला माणूस येत नाही, कोण नाही.
लाईटीची प्रॉब्लेम.
हा,
गावात भरपूर पाणी सोडतात
लाईट पण नाही,
पाणी आलेलं
पण इथं पाणी सोडत नाही.
कुणा-कुणाला लाईट येत नाही.
नाही,
महिना
गावातनी पाणी भरपूर
महिना
झाला नळाला पाणी नाही
सोडतात,
झाला पाणी नाहीये
आमच्या.
इथं पाणी नाही.
नळाला.
पायपा जोडून पायपा जोडलेल्या नाहीत.
किती
हा,
पाणी भरले ती सगळ्यांनी.
माणसांनी सहन करायचं?
पाटापर्यंत पाणी सोडलं, त्याच्यानंतर खराटवाड्यापर्यंत पाईप जोडलं नाही, अजिबात जोडलेलं नाही पाईप ते.
अशा बस बोला बोला या पुढं.
माणसांना सगळ्या तक्रारी निवारण करायला पाहिजे लवकरात लवकर.
एक व्हिडिओ.
निवेदन देऊन सुद्धा आमची दखल घेतली गेलेली नाही आजपर्यंत. आम्ही आता उद्याच्याला हे निवेदन घेऊन जाणार आहे. मग आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करण्याचा आमच्या मनात आहे, सगळ्या आमच्या चिंतामणी नगर वाल्यांचं. नाही तर आम्हाला स्वतंत्र ग्रामपंचायत करायचा मग आम्ही निर्धार करणार आहे. आम्हाला पहिल्यांदा आमचा रस्ता नीट व्हायला पाहिजे, नाले नीट व्हायला पाहिजे.
रस्ता,
हे लाईट नसती वेळची वेळी, पाणी तर नळाला
पाण्याची सोय, नळाला पाणी,
पाण्याची सोय नाही.
अजिबातच येत नाहीये. मग कसं पाण्याचं हे नियोजन करायचं?
नवीन कनेक्शन जोडलेले, पण तिथपर्यंत पाणी पोहोचत नाही, पाटापर्यंतच पाणी आहे, त्याच्या पुढे पाणी दिलंच नाही खराटवाड्याला अजिबात.
रस्त्याची मेन गैरसोय झालेली, सगळं घाणीचं साम्राज्य झालंय. कुणी पण कचऱ्याची गाडी येत नाही वेळेवर, कुणी पण कचरा कुठं नाले काढायला नाही येत, झाडायला कोणी येत नाही इकडं.
नाला काढाय कोण येत नाही.
टॉयलेट धुवायला आले तरी पाणी नसतंय, काय करायचं मग टॉयलेट धुणार? आणि तरी पाणी असलं होतंय ना, आणि रोगराई पसरली सगळे.
आमची गैरसोय झाली नाही तर आम्ही आंदोलनच करणार आहे डायरेक्ट.
घरटी माणूस आजारी आहे, ताप थंडी सगळं सारखं चालूच आहे.
आश्वासने सगळी देतात पण काम कोणीही करत नाही. आश्वासन सगळी देतात.
आश्वासनं देतात नुसता, कामाच्या नावाने बोंबाबोंब चाललेली.
15 तारखेला आंदोलन.